New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
सन 2019 आणि सन 2021 या सालामध्ये इचलकरंजी शहरात पंचगंगा नदीस आलेल्या महापुराची पार्श्वभूमी विचारात घेऊन आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांनी महानगरपालिका प्रशासन, पूरक्षेत्रातील स्थानिक लोकप्रतिनिधी आणि नागरिक यांच्या समवेत शुक्रवार दिनांक 2 मे रोजी बैठक घेतली होती. सदर बैठकीत ठरल्याप्रमाणे सोमवार दिनांक 5 मे रोजी आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांनी अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, उपायुक्त नंदू परळकर आणि पूरक्षेत्रातील स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्या समवेत शहरातील शेळकेमळा, बागवानपट्टी, स्वामी समर्थ मंदिर, मुजावरपट्टी, काळा ओढा परिसर, पी बा पाटील मळा, माऊली मंदिर या संपूर्ण पूरक्षेत्राची पाहणी केली. सदर पाहणी दरम्यान आयुक्त यांनी पूर्व क्षेत्रातील नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी पूरक्षेत्रातील स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी पूर परिस्थितीमध्ये निर्माण होणाऱ्या अडचणी आणि त्यावरील उपाययोजना याबाबत सविस्तर माहिती दिली. पूर परिस्थितीबाबतची सविस्तर समस्या माहिती आणि नागरिकांना पूर परिस्थितीमध्ये येत असलेल्या अडचणी जाणून घेतल्या. नंतर आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांनी याबाबत आवश्यक असलेली सर्व कामे तातडीने मार्गी लावण्याच्या सूचना संबंधित विभाग प्रमुख यांना दिल्या. यावेळी माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब कलागते, भाजप शहराध्यक्ष अमृत भोसले, माजी नगरसेवक प्रकाश पाटील, पापालाल मुजावर, सहाय्यक आयुक्त विजय राजापुरे, शहर अभियंता महेंद्र क्षीरसागर, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार, कार्यकारी अभियंता अभय शिरोलीकर, अभियंता बाजी कांबळे, सहाय्यक नगर रचनाकार हरिश्चंद्र पाटील, नितीन देसाई, अविनाश बन्ने, आपत्ती व्यवस्थापन विभागाचे संजय कांबळे, विजय पाटील, माहिती व जनसंपर्क अधिकारी नितीन बनगे, मुख्य स्वच्छता निरीक्षक रफिक पेंढारी, स्वच्छता निरीक्षक सचिन भुते, संग्राम भोरे, करण लाखे, अनिल सुतार आदींसह पूरक्षेत्रातील नागरिक उपस्थित होते.